घातलंय. राज्याची राजधानी मुंबईमध्ये सुद्धा पावसाचा जोर अजूनही कायम आहे. आज सकाळपासून mumbai, thane आसपासची जी उपनगरं आहेत त्या सगळीकडे पाऊस सुरू होता. त्यामुळे आज सुद्धा नागरिकांचा चांगलाच खोळंबा झालाय. railway आणि रस्ते वाहतूक सुद्धा मंदावली. बघूयात या सगळ्याचा घेतलेला हा आढावा.
मुंबईत सलग तिसऱ्या दिवशी पावसाचं धुमशान सुरूच आहे. ही दृश्य आहेत मुंबईच्या hindmata परिसरातली. सखल भागात असलेला हा परिसर दरवर्षी पाण्याखाली जातो. आजही hindmata परिसरात गुडघाभर पाणी साचलं होतं. आता मुंबईतल्या वडाळा स्टेशनवरची ही दृश्य पहा. इथला railway ट्रॅक चक्क 2 फूट पाण्याखाली होता. त्यामुळे railway वाहतूक पूर्णपणे बंद होती. मुंबईच्या king circle भागातही कमरे इतकं पाणी साचलं होतं. Dadar स्टेशनवरही रुळावर पाणी साचल्यानं लोकल स्टेशनवर थांबवून ठेवण्यात आल्या होत्या. पावसाच्या सुरुवातीलाच mumbai metro च्या गळतीनं लक्ष वेधलं होतं. मात्र गेल्या काही दिवसातल्या मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा metro ला फटका बसला. BKC metro स्थानकात गळती पाहायला मिळाली. त्यामुळे स्थानकात पावसाचं पाणी साचलं होतं. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी मोठं नुकसान झालं. Bhandup लेक रोड परिसरात झाड कोसळून 10 ते 12 रिक्षा दबल्या गेल्या. तिकडे mira bhayandar झाड कोसळून रस्ता बंद झाला होता.
कृपया करके आप लोग जो जो घर में है, घर खाली कर दीजिए।
दुसरीकडे मुंबईतून वाहणाऱ्या मिठी नदीनं धोक्याची पातळी गाठली. त्यामुळे kurla, Bandra या भागात सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
दरम्यान मुंबईतल्या सगळ्या परिस्थितीवर मुंबई महापालिकेच्या control room मधून महापालिका अधिकाऱ्यांकडून बारकाईनं लक्ष ठेवण्यात येत होतं. दुसरीकडे मुंबई शेजारच्या thane शहरातही पावसाचा जोर आजही कायम राहिला. मुंबईच्या CSMTहून ठाण्याकडे येणाऱ्या सर्व ट्रेन्स रद्द करण्यात आल्या होत्या. त्यामुळे फलाटावर प्रवाशांची प्रचंड गर्दी झाली. पूरस्थिती निर्माण झाल्यानं thane महापालिका क्षेत्रातील dighar भागात घरांमध्ये पाणी शिरलं. महत्त्वाचं म्हणजे पुराच्या पाण्यासोबत काही सापही पाहायला मिळाले. त्यामुळे नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. ठाण्याच्या वंदना टॉकीज परिसरातही गुडघाभर पाणी साचलं होतं. Bureau report, ABP Majha.